Wardha Lok Sabha मतदारसंघातील भाजपचे उमेदवार Ramdas Tadas आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे आमदार या भागातले उपस्थित राहणार आहेत. वर्ध्याच्या अनेक आता स्वाध्याय मंदिरापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शक्ती प्रदर्शन करत Ramdas Tadas आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. यात पार्श्वभूमीवर Ramdas Tadas यांच्याशी संवाद साधलेला आहे तुषार कोहळेनं.
आज Ramdas Tadas हे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहे. त्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असेल, हे येत आहे आणि एक प्रकारे मोठं शक्ती प्रदर्शन असणार आहे. कशा प्रकारचं शक्ती प्रदर्शन असेल?
आज आम्ही या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि उमेदवारी अर्ज भरत असताना या महाराष्ट्राचे आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, आमचे राज्यसभेचे खासदार अनिलजी बोंडे, आमचे आमदार पंकज भोयर, समीर कुणावार, प्रताप अडसड, दादारावजी केचे आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व संघटनेचे आणि मित्र पक्षाचे सर्व या ठिकाणी अध्यक्ष फॉर्म भरण्याकरिता आले आहे आणि आता मी फॉर्म भरणार आहे.
Wardha लोकसभा मतदारसंघात तेली विरुद्ध कुणबी असा एक संघर्ष पाहायला मिळतो. तुमच्या विरोधात कुणबी उमेदवार दिला, त्यामुळे काही फरक पडेल असं वाटतं?
काही फरक पडत नाही. आखरी हे निवडणूक देशाची निवडणूक आहे. देश कोणाच्या हाती द्यायचा हे निवडणूक आहे. माझ्या विरोधात त्यावेळेस सागरभाऊ मेघी उभे होते, त्यांचा तर फार मोठा संपर्क होता. आमच्या Wardha जिल्ह्यात कधी जातीपातीचं राजकारण राहत नाही, हे विकासाचं राजकारण राहते आणि त्या विकासाच्या राजकारणामुळे मला पुन्हा तिसऱ्यांदा या ठिकाणी लोक निवडून देणार.
कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Wardha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.